रामकृष्ण हरी मंडळी, आपले पुन्हा स्वागत आहे आपल्या वारकरी मंडळी या यूट्यूब चॅनलवर. आज आपण ऐकणार आहोत नरक चतुर्दशी या दिवसाबद्दल, जो दिवाळीचा तिसरा दिवस आहे, जो आपल्याला शिकवतो अंधारावर विजय मिळवायचा असेल तर सर्वप्रथम मनातील अंधकार दूर करा. नरक चतुर्दशीला काही ठिकाणी काळी चौदस असंही म्हटलं जातं. या दिवशी भगवान श्रीकृष्णाने Narakasura नावाच्या राक्षसाचा वध केला आणि अंधकार, अन्याय आणि अहंकार यांच्यावर विजय मिळवला. म्हणतात हा दिवस फक्त वाईट शक्तींवर विजय साजरा करण्याचा नाही, तर आपल्या जीवनातील नकारात्मकतेचा नाश करण्याचं प्रतीक आहे. पुराणातील कथेनुसार Narakasura हा असुरराज पृथ्वीदेवीचा पुत्र होता. त्याने तप करून ब्रह्मदेवाकडून वरदान मिळवलं की त्याला फक्त त्याच्या आईच्या हातानेच मृत्यू येईल. वरदानाच्या गर्वाने तो अहंकारी बनला. देव, ऋषी आणि निरपराध लोकांना त्रास देऊ लागला. त्याने स्वर्गावर आणि पृथ्वीवर अत्याचार सुरू केले. तेव्हा देवतांनी श्रीकृष्णाची मदत मागितली. श्रीकृष्ण आपल्या पत्नी सत्यभामेसोबत युद्धभूमीत गेले आणि जेव्हा युद्धात नरकासुराचा पराभव झाला तेव्हा सत्यभामेने बाण सोडून त्याचा अंत केला, कारण तीच होती त्याची आई पृथ्वी देवीचा अवतार. नरकासुराचा वध म्हणजे फक्त राक्षसाचा नाही, तर आपल्या मनातील राग, लोभ, मत्सर, अहंकार यांचा नाश. या दिवशी लोक लवकर उठतात, अभ्यंग स्नान करतात, तेलाने अंगाला उटणं लावतात आणि मग स्नान करून दिवे लावतात. याला अभ्यंग स्नान असे म्हटले जाते. यामुळे शरीर शुद्ध होतं आणि मन प्रसन्न राहतं. असं म्हटलं जातं की जो या दिवशी अभ्यंग स्नान करत नाही तो पुढच्या जन्मात नरकात जातो, म्हणून याला नरक चतुर्दशी असेही म्हटले जाते. पण खऱ्या अर्थाने पाहिलं तर हा दिवस शरीर आणि मनाचं शुद्धीकरण करण्याचा आहे. या दिवशी आपण काळावर विजय साजरा करतो. काळ म्हणजे केवळ मृत्यू नव्हे, तर काळोख, नकारात्मकता आणि भीती. दिवे लावण्याची प्रथा ही देखील या दिवशी सुरू झाली, कारण प्रकाश हेच अंधकाराचं उत्तर आहे. जेव्हा आपण दिवा पेटवतो तेव्हा तो फक्त घर उजळवत नाही, तर मनातला अंधकारही दूर करतो. या दिवशी आपल्या घरात आणि मनात प्रकाश आणा. अहंकार, मत्सर आणि नकारात्मक भावना या नरकासुरासारख्या आहेत. त्या जाळून टाकल्या की खरी नरक चतुर्दशी साजरी होते. नरक चतुर्दशी आपल्याला सांगते, प्रत्येक माणसात दोन शक्ती असतात, एक प्रकाशाची आणि एक अंधाराची. प्रत्येक दिवशी आपण कोणती शक्ती निवडतो यावर आपलं जीवन अवलंबून असतं. श्रीकृष्णाने नरकासुराचा वध करून आपल्याला दाखवलं की जेव्हा सत्य, प्रेम आणि धैर्य यांचा प्रकाश वाढतो तेव्हा काळोख आपोआप नाहीसा होतो. म्हणून आजच्या दिवशी एक दीप फक्त घरासाठी नव्हे तर मनासाठी देखील पेटवा. तर मंडळी, ही होती नरक चतुर्दशीची कथा आणि तिच्या मागचा आध्यात्मिक अर्थ. या दिवशी फक्त शरीर नाही, मनही स्वच्छ करा, प्रकाश लावा, पण तो फक्त बाहेरच नव्हे तर आतही उजळू द्या. चला तर मग या दिवाळीत आपणही श्रीकृष्णासारखे आपल्या अंधारावर विजय मिळवूया जय श्रीकृष्ण. शुभ नरक चतुर्दशी आणि शुभ दीपावली. तर ही होती नरक चतुर्दशीची कथा. ही कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि कथा आवडली असल्यास कथेला लाईक आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.